शिंदे गटाचे शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार. उल्हासनगरमधील हिल लाईन पोलीस ठाण्यात घडली गोळीबाराची घटना. भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी गोळीबार केल्याची माहिती. सध्या कल्याणमधील राजकारणात जमिनीच्या व्यवहारातून वादाची ठिणगी पडली असून या वादाने रक्तरंजित वळण घेतले आहे. शुक्रवारी रात्री पोलीस ठाण्यामध्ये भाजपा आमदारानं शिवसेना शिंदे गटाच्या दोन पदाधिकाऱ्यांवर गोळीबार केल्याची घटना समोर आली आहे. कल्याण पूर्वेत गेली अनेक दिवसांपासून भाजपाचे आमदार गणपत गायकवाड आणि शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यामध्ये जमिनीच्या व्यवहारावरून वाद सुरू होते आणि याच वादाचं रूपांतर काल शुक्रवारी गोळीबारात पाहायला मिळालं. आमदार गायकवाड यांनी थेट हिल लाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या केबिनमध्येच गायकवाड आणि बैलगाडा फेम राहुल पाटील यांच्यावर गोळ्या झाडल्या. या या धक्कादायक घटनेमुळे कल्याण डोंबिवली शहरासह राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. या या घटनेमुळे पुन्हा सेना आणि भाजपामध्ये वाद उफाळून आल्याचं पाहायला मिळालंय. या गोळीबाराच्या घटनेनंतर गणपत गायकवाड यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. एका व्हिडिओद्वारे दोन दिवसांपूर्वी काही महिलांनी आमदारांवर आरोप केले. सदरचा व्हिडिओ हा द्वारली गावातील जमिनीसंदर्भात होता. यामध्ये गायकवाड यांनी महिलांची जमीन खरेदी करत विकासकांना दिली, मात्र त्या बदल्यात महिलांना कोणताही मोबदला दिला नाही असा आरोप महिलांकडून या व्हिडिओद्वारे करण्यात आलाय. यावर गणपत गायकवाड यांनी देखील स्पष्टीकरण दिलं होतं. या महिला खोटं बोलत असल्याची प्रतिक्रिया यांनी दिली होती. मात्र याच वादाचं रूपांतर गोळीबारात झाले. महिलांची बाजू मांडण्यासाठी या प्रकरणात महेश गायकवाड मध्ये पडले होते आणि या संदर्भातच आमदार गायकवाड आणि महेश गायकवाड हे हिल लाईन पोलीस ठाण्यामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या केबिनमध्ये बसले होते. यावेळी या संदर्भात बोलणं सुरू होतं आणि त्यानंतर वाद झाला आणि या वादाचं रूपांतर गोळीबारामध्ये झालं. महेश गायकवाड यांच्यावर चार गोळ्या झाडण्यात आल्या. गायकवाड यांना चार गोळ्या लागल्या असून दोन गोळ्या उजव्या खांद्यावर तर एक गोळी पाठीवर व एक गोळी मांडीवर लागली. यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांचे साथीदार राहुल पाटील यांच्या खांद्यावर आणि हाताला गोळी लागली. या प्रकरणानंतर पोलिसांनी रात्रीच गणपत गायकवाड यांना ताब्यात घेतले. मात्र हा गोळीबार आपण का केलाय याचं कारण देत गायकवाड यांनी थेट राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधला आहे. शिंदे हे महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारांचं राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतील तर महाराष्ट्रभर फक्त गुन्हेगारच निर्माण होतील. त्यामुळे मी स्वतः गोळीबार केलाय. यावेळी मनस्ताप झाला आणि म्हणून मी फायरिंग केली. गोळ्या झाडण्याचा मला काहीच पश्चाताप नाही. माझ्या मुलांना पोलिसांच्या समोर मारत असतील तर मी काय करणार? पोलिसांनी हिंमत दाखवत मला पकडलं, त्यामुळे तो वाचला. एकनाथ शिंदेंनी दुसऱ्याचं आयुष्य खराब करायला घेतलं आहे. शिंदे यांनी असेच गुन्हेगार राष्ट्रभर पाळले आहेत. शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी गद्दारी केली, ते आता भाजपची सुद्धा गद्दारी करत आहेत. माझे सुद्धा लाखो पैसे एकनाथ शिंदे यांनी खाल्लेत, असा आरोप गणपत गायकवाड यांनी केलाय. कोर्ट जो पुढे निर्णय देईल तो मला मान्य असेल. शिंदे यांनी महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी वाढवली आहे. खालच्या थराला जाऊन शिंदे यांची टीम काम करत आहे. जनतेला माहिती आहे मी गुन्हेगार नाही. जनता मला चांगल्या प्रकारे ओळखते. त्यामुळे जनतेचा माझ्यावरती विश्वास हा यापुढेही असाच राहील, अशा प्रकारची प्रतिक्रिया या घटनेनंतर गणपत गायकवाड यांनी दिली. गायकवाड आणि पाटील यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असून या प्रकरणामुळे मात्र राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. कुठेतरी सेना आणि भाजपमध्ये वाद मिटलेले असताना आता पुन्हा या प्रकरणामुळे हा वाद उफाळून आलेला दिसतोय. या या घटनेवर आता राज्यभरातून प्रतिक्रिया येताना दिसतायत.
रोल रोल सर, नेमकं फायरिंग झालेलं आहे, नेमकं काय प्रकार आहे हा?
हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये महेश गायकवाड आणि आमदार गणेश गायकवाड हे दोघेही काही तक्रार देण्यासाठी आले होते.
मिथिलेश हिंदी के लिए तैयार रहो.
त्या दरम्यान दोघांमध्ये काही चर्चा सुरू होती. त्या दरम्यान अचानक आमदार श्री गणपत गायकवाड यांनी आणि त्यांच्या एका सहकाऱ्यांनी तिथे गोळीबार केला आहे.
आमच्या
त्यामध्ये दोन लोक जखमी आहेत आणि त्यांचं ट्रीटमेंट सुरू आहे. पुढील कायदेशीर प्रक्रिया आता सुरू आहे. ती सगळी पूर्ण झाल्यावर आपल्याला डिटेल्स सांगतो.
सर, वरिष्ठ.